नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे. इनफॅक्ट मला ह्या विषयावर बऱ्याच दिवस झालं बोलायचं होतं, पण बोलण्याची हिंमत होत नव्हती, कारण खूप विषय हा डेंजर आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, माणसाच्या आयुष्यामध्ये भरपूर जखमा झालेल्या असतात. माणूस प्रत्येक गोष्ट रोज बघत असतो, पण बोलता येत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण जर आपली पडती बाजू दाखवली ना, लोक आणखी आपल्यापासून दूर जात असतात. पण जे सत्य असतं ना, ते ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे आपल्याला आयुष्यामध्ये. तुकोबारायांचं एक अभंग आहे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे कोणी नाही. तर ज्यावेळेस आपण हे वाक्य ऐकतो, आपल्याला कळत नाही, आपल्याला वाटतं की सगळी दुनिया आपलीच आहे, माझ्यावर लोक प्रेम करतात, मी खूप चांगला माणूस आहे, त्यामुळे लोक माझ्याजवळ आहेत. पण हे साप खोटं असतं आपल्या आयुष्यामध्ये. खरं सांगायचं झालं ना, आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर प्रेम करणारे खूप लिमिटेड लोक असतात, हार्डली पॉईंट वन पर्सेंट किंवा एखादा दुसरा मित्र असू शकतो. नाहीतर ह्या जगातले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक आपल्यावर प्रेम करत नसतात. त्यांना काहीतरी पाहिजे असतं आपल्याकडून, म्हणून आपल्याजवळ येत असतात. आणि जर ती गोष्ट मिळत नसेल ना, तर मग सगळ्यात पहिल्यांदा निघून देखील जातात. पण ही गोष्ट आपल्याला दिसत नसते. ज्यावेळेस आपण जर ही गोष्ट कोणी सांगितली ना, मग वाईट वाटायला लागतं. कारण आपल्या समाजामध्ये अशी एक फिलॉसॉफी पसरलेली आहे की जेवढी जास्त माणसं आपल्याजवळ असतील ना, तेवढा माणूस मोठा, तेवढं त्याच्याकडं मनुष्यबळ, तेवढा माणूस चांगला. पण हे चुकीचं असतं. तो सगळ्यात मोठा अंधार आहे आपल्या आयुष्यातला. जर आपण परमसत्य जाणून जर परत ती काम करत असू ना, then it's okay. पण त्या अगोदर जर आपण सगळे लोकांना गोळा करत असू ना, तर आपण अंधारात जगतोय. कारण लोक आपल्यावर कधीच प्रेम करत नसतात. आपला काळ चांगला आहे, आपल्याकडे चार गोष्टी आहेत म्हणून लोक आपल्याजवळ असतात. पण जर आपला काळ खराब असेल, जर आपली वेळ वाईट असेल ना, तर कोणीच राहत नाही, कोणीच राहत नाही जवळ. पण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपण आपली कधी वाईट वेळ येऊ देत नाहीत, कारण आपल्याला सत्य बघू वाटत नसतं. कारण सत्य पचवणं हे खूप अवघड असतं आयुष्यामध्ये. त्यामुळे सत्याच्या कोण जास्त नादाला लागत नाही. कारण ज्यावेळेस सत्य कळतं ना, आपल्या पायाखालची जमीन हादरायला लागते. ओशोंचं एक वाक्य आहे, मंजर तो दिल फरेब है, आजाद होके देख, दुनिया को देखना है तो बर्बाद होके देख. म्हणजे जर लोकांना बघायचं असेल ना, तर तुला बर्बाद व्हावं लागेल. तो असं नाही बघू शकत. तुझ्या घरचं सगळं चांगलं आहे, तुझ्याकडं टाईम आहे, पैसा आहे, सगळं आहे, तर तुला दुनिया दिसणारच नाही, कधीच नाही. आणि त्यावेळेस जर आपल्याला असं जर कोणी सांगत असेल ना, मग त्याच्याविषयी आपल्याला तिरस्कार येतोय, काय बडबड करत बसलंय, ह्याला लोकांनी बाजूला केलंय, ह्याला कोण किंमत देत नाही म्हणून हे असं बोलायला लागलंय, असं आपल्याला वाटायला लागतं. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण ह्या फेजमधून जात असतो ना, त्यावेळेस आपल्याला दुनिया कळायला लागत असते.
तुकोबारायांचे शब्द आहेत ना, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे कोणी नाही. तुकोबारायांनी कशा लिहिलं असेल? मग हे तुकोबारायांनी लिहिलं नसतं ना. एवढे मोठे संत होते, त्यांच्या पाठीमागे एवढं मोठं पब्लिक होतं, संपूर्ण जग त्यांना आज मान्य करतंय. तो माणूस अशा ओळी लिहून गेलाय, कशामुळे लिहून गेला असेल? काय तर त्याच्या आयुष्यामध्ये अनुभव असेल ना. पण जर आपल्याला एखाद्या व्यक्ती असं सांगायला आला ना, आपण त्याला मान्य नाही करत. माझंच उदाहरण आहे, एक काळ होता ज्यावेळेस मला लोक म्हणायचे लय हुशार आहे पोरगं, असं आहे तसं आहे हे आहे ते, माझी सतत स्तुती व्हायची. पण त्यावेळेस मला ॲक्च्युअलमध्ये खरं काय कळत नव्हतं आणि त्यावेळेस स्तुती कोणाला आवडत नसते, करते तर करू द्या. पण जेव्हा लोक माझी स्तुती करत होते ना, त्या स्तुतीचा प्रभाव माझ्यावर पडत होता आणि मी ॲक्च्युअलमध्ये स्वतःला चांगलं बनवत होतो. ॲक्च्युअलमध्ये मला खूप पुढे जायचं होतं. पण ज्यावेळेस मी ॲक्च्युअलमध्ये पुढे जायला लागलो ना, ज्यावेळेस मी खरा मार्ग धरला, चांगल्या संगतीमध्ये गेलो, पुढे जायलो ना, मग सगळ्यांनी माझी साथ सोडली, सगळ्यांनी साथ सोडली. <laughs> जे लोक मला खूप हुशार आहे म्हणायचे ना, ते लोक माझ्याकडे सतत बघणं पण झाले. नंतर नंतर मी कुठली जरी गोष्ट केली तर ते त्या गोष्टीकडे नकारात्मक दृष्टीनेच बघायला लागले. माझ्याविषयी एवढा तिरस्कार निर्माण झाला ना, मी सांगू पण नाही शकत. पण हे साहजिक असतं आपल्या आयुष्यामध्ये, कारण आपण ज्यावेळेस आयुष्यामध्ये पुढे जात असतो ना, त्यावेळेस आपल्याला असे सॅक्रिफायसेस द्यावे लागत असतात. लोकांना आपली जी एक्झॅक्टली जी जडणघडण असते ना, ती कळत नसते. माणूस त्याच्या नजरेतून त्याच्या पद्धतीने आपल्याकडे बघत असतो, त्यामुळे त्याला आपण एक्झॅक्टली कळतच नव्हतं. पण अशा वेळेला जास्त करून माणसं खचतात, कारण माणसाला वाटायला लागतं यार सगळेच मला सोडून चालले, माझं काही चुकत तर नाही ना. पण ही खरी परीक्षा असते आपल्या आयुष्यामध्ये. आपल्याला जर पुढं जायचं असेल, आपल्याला जर अपडेट व्हायचं असेल, आपल्याला जर आपल्यामध्ये परिवर्तन आणायचं असेल ना, तर स्वतःला अपडेट करावं लागतं. मग मागचे जे वर्जन असतं किंवा मागच्या सगळ्या गोष्टी तिथे सोडून द्याव्या लागत असतात आणि पुढे जात राहावं लागत असतं. पण ज्यावेळेस आपण पुढे जातो ना, मग हे होणारच आपल्या आयुष्यामध्ये. लोकं सोडून जाणं, लोकं आपल्याला इग्नोर करणं, आपल्याला हेट करणं, हे चालत असतं आयुष्यामध्ये. जर एखाद्याविषयी प्रेम उत्पन्न व्हायचं असेल ना, तर त्या व्यक्तीविषयी भावना चांगली असावी लागते. जर त्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये जर भाव असेल ना, तरच प्रेम उत्पन्न होतं. आणि हे भरपूर लोकांसोबत होत असतं, भरपूर लोक ह्या मार्गामधून जात असतात, म्हणून मी ह्या गोष्टी बोलतोय. जर तुमच्या आयुष्यामध्ये जर असं काही घडत असेल, जर तुम्हाला असा एखादा व्यक्ती माहीत असेल की जो ह्या फेजमधून जातोय, तर तुम्ही त्या व्यक्तीला अशा प्रकारचा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्याला थोडीशी ताकद मिळेल की आपल्यासारखी पण लोकं ह्या जगामध्ये ह्या प्रॉब्लेममधून जात आहेत. कारण काळ होता ज्यावेळेस मी Facebookवरती किंवा पोस्ट करायचो ना माझा फोटो किंवा काय, मला सगळे लाईक करायचे, सगळे कॉमेंट करायचे वगैरे वगैरे. पण मागच्या काही वर्षांपासून मला एकही व्यक्ती लाईक नाही करत, मला कोण कॉमेंट नाही करत. हे का होते माहीत नाही, पण माझ्याजवळच्या जर एका व्यक्तीने पोस्ट केलं ना, एका तासाच्या सगळ्याचे लाईक्स असतात त्याला.
पण माझं कोणासोबत वैर नाही आहे, कोणासोबत वाचावाची नाही आहे, कोणाशी भांडण नाही आहे, फक्त मी खऱ्या मार्गाने चालतोय म्हणून लोक माझा तिरस्कार करतायत. इनफॅक्ट काही काही लोक माझ्याकडे येऊन मला म्हणतात सुद्धा की तुझं लिखाण खूप छान असतं, आम्ही रोज वाचतो, पण त्यांची मला एकाही पोस्टला माझ्या लाईक नाही दिसत. इनफॅक्ट ज्यावेळेस मी एखादी पोस्ट करतो आणि ज्यावेळेस त्याचे इन्साइट्स बघतो ना, भरपूर लोकांनी पाहिलेलं असतं, भरपूर लोकांनी, इनफॅक्ट सगळेच बघतात, पण लाईक कोणी नाही करत. आणि हे भरपूर होतं. इनफॅक्ट आधी मला थोडंसं ऑड वाटायचं, पण ज्यावेळेस ते इन्साइट्स दिसायला लागले ना तेव्हापासून मी खुश आहे. कारण किती लोकांनी वाचलं हे आपल्याला कळत असतं. भले लाईक नाही केलं ना, नोटीस सगळे करत असतात. आणि कसं असतं माहिती आहे का, ह्या गोष्टींमुळे आपल्याला खरी लोकं कळायला लागतात. ज्या लोकांवर आपण भरपूर प्रचंड प्रेम करत असतो, ज्याला आपण खूप जवळचं म्हणत असतो ना, अशा लोकांचे आपल्याला खरे रंग कळायला लागतात. मग आपण सावध होऊन आयुष्य जगत असतो. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. तुकोबारायांचा अभंग आहे, सावध झालो सावध झालो. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ह्या गोष्टी आपल्याला पुढे जाऊन कळण्यापेक्षा आत्ताच कळतायत ना, आपल्याला खरी लोकं कळतायत, खरी माणसं कळतायत, त्याच्यापेक्षा आयुष्यामध्ये भाग्य कुठलं असू शकतं. आणि खूप चांगली गोष्ट आहे. इनफॅक्ट पुढचे रस्ते खूप मोकळे होणार आहेत आयुष्य जगण्यासाठी, आनंद घेण्यासाठी. कारण लोकं तर कळालेत आपल्याला आपलं खरं कोण आहे, त्यामुळे परत ते अडकून बसणं, कोणावर प्रेम लावणं, कोणाच्या जवळ जाणं, ह्या चुका परत शंभर शंभर वेळेस करत नाहीत बसायच्या आयुष्यामध्ये. आता फक्त स्वतः आनंद मनमुराद जगून घ्यायचं. कोण आला तरी ठीक, कोणी नाही आला तरी ठीक. मी इतक्या दिवस, आणि हे जे वाक्य आहे मी आजपर्यंत भरपूर वेळेस बोललोय, पण ते ॲक्च्युअलमध्ये माझ्यामध्ये पॉवर आहे म्हणून बोलतोय. संपूर्ण दुनिया जरी आपल्या विरोधात गेली ना, आपल्याला फरक नाही पडला पाहिजे, एवढं पॉवरफुल बनायचं. पण ते बनण्यासाठी ना आपल्याला ह्या फेजमधून जावं लागत असतं. आपल्या लोकांमधली व्यर्थता दिसल्याशिवाय, त्यांचा खरा रंग कळाल्याशिवाय आपण त्यांच्यापासून लांब नाही जाऊ शकत. त्यामुळे आयुष्यामध्ये काळ वाईट असणं, वेळ चांगली नसणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेस आपल्याला खरी लोकं कळत असतात. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.